हॅलो, नमस्कार, सर्वांनी लाईव्ह या. हॅलो, नमस्कार, सर्वांचं स्वागत आहे आपल्या Arti Kharat Live मध्ये. हॅलो, नमस्कार, सर्वांचं स्वागत आहे आपल्या लाईव्हमध्ये. तर कसे आहात सर्वजण? तर सर्वांनी कमेंट करायचे आहे. तर वातावरण कसं आहे तुमच्या इकडं? तर आमच्या इकडं तर खूप आभाळ आलेलं आहे. हाय पाठवा सर्वांनी.
पावसाचं वातावरण झालंय सगळं. स्वागत आहे आपल्या Arti Kharat या चॅनलवरती. नमस्कार मंडळी. जे कोणी लाईव्ह आहे त्यांनी सर्वांनी कमेंट करायचे आहे. Cute girl, thank you. Hi, Ram Ram ताई, राम राम. Thank you.
So cute. चला सर्वजण लाईव्ह या. जे कोणी आहे त्यांनी सर्वांनी कमेंट करायच्या. चॅनल लाईक पण करत चला आपल्या. तर जे काही प्रश्न आहेत ते तुम्ही विचारू शकता लाईव्हमध्ये. पावसाचं वातावरण खूप झालंय, एकदम आभाळ फुल भरून आलेलं आहे. आता जोराचा पाऊस होईल आमच्या इकडे. तुमच्या इकडे आहे का पाऊस? सारखा पाऊस चालू आहे, 2-3 दिवस झाले. कसे आहात सर्वजण? आवाज क्लिअर येत आहे का माझा? जे कोणी लाईव्ह आहेत त्यांनी सर्वांनी लाईक करा आपल्या चॅनलला.
राम राम मंडळी. Happy life. बाहेरचं वातावरण तर खूप खराब झालंय. आरोहीची चाललेली आहे पायदा मस्ती आणि होमवर्क. काय करते तू? अभ्यास चालू आहे आरोहीचा, आहे ना? हाय म्हण सगळ्यांना.
हाय.
कसे आहात?
कशा आहात तुम्ही सर्वजण? जेवण झालं का तुमचं?
<laughs> सर्वांनी कमेंट करा.
जे पण नाही आहे त्यांनी सर्वांनी कमेंट करा.
काय होमवर्क चालू आहे तुझा? सांग बरं.
इंग्लिश.
इंग्लिशचा? इंग्लिशचं करते का? चला तर स्वागत आहे आपल्या चॅनलवरती, Arti Kharat या चॅनलवरती. जे कोणी नवीन आहेत त्यांनी सर्वांनी आपल्या Channel like, share आणि सबस्क्राईब करायचं आहे आणि कमेंट पण करायचे आहे.
So no.
तर लाईव्हमध्ये सर्वांनी कमेंट करा. जे काही तुमच्याकडे प्रश्न असतील ते विचारायला हरकत नाही. तर सर्वांनी लाईव्हमध्ये प्रश्न विचारा.
आता सातवा पेज.
कितवा?
सातवा.
नुसतं लिहून घ्या. चाललेला आहे आरोहीचा अभ्यास है ना? होमवर्क चालू आहे तिचा. नको. आधी नाही आला अजून, बघ बरं जाऊन बाहेर. दिसतो का?
बाहेर बसले बुवानंतर.
बरं बसू दे. स्वागत आहे आपल्या चॅनलवरती. जे कोणी नवीन जोडले गेलेले आहेत आपल्या लाईव्हला, तर त्यांनी सर्वांनी कमेंट करायचे आहे.
आणि कमेंट कर.
काय बाहेर बसला का तू?
हा बुवानंदो.
हा.
आला बघ. उघड ना, वाजू नको.
पागल.
पाऊस होता का रे?
एवढा मोठा पाऊस आला माहिती का?
हो का? आवाज झाला. आदित्य आलेला आहे शाळेतून आत्ताच.
कोण लई
मीच, दुसरं कोण?
हॅलो, हाय, जे पण लाईव्ह आहे त्यांनी सर्वांनी कमेंट करा.
भांग पाडून.
9 नंबर.
हम्म.
1, 2, 3, 4, 5, 5 आहेत.
हम्म.
आधी तुला माहिती ना, आता माझं किती पेज चालू आहे? सांगू सांगू सांगू? 13.
मी शाळेतून 20 पेज घेऊन आलो.
काय?
माझी टेस्ट चेक झाली, एक मार्काने हुकलो मी 20ला.
बघू किती आहे, बघू किती आहे.
चेकिंग झाली का? किती मार्क आहेत?
19.
19.
कुठे आहे ते?
हां.
किती इथून का कुठून आहे?
नमस्कार मंडळी, स्वागत आहे आपल्या चॅनलवरती. सर्वांनी कमेंट करायचे आहे जे कोणी लाईव्ह आहेत. तर भरपूर जण आपल्या चॅनलवरती लाईव्ह आहेत, त्यांनी सर्वांनी हाय पाठवा.
केटी बेटी डायरेक्ट तिला तर एक दातच कट झालं. हा, आणि कमेंट करा.
आदित्य आलेला आहे आत्ताच शाळेतून. हा ना, भरपूर पडले.
इथं गेलं मार्क इथं.
कुठं? हा, स्पेलिंग हे झाले असं. तर तो आत्ताच टेस्ट देऊन आलेला आहे.
किती मार्क पडले ते नाही सांगणार.
किती 20 मार्क पडलेत ना?
ना, 20 not 19.
हम्म.
चहा पाणी वगैरे झालं का? 4 वाजलेले आहे, तर चहाचा टाइम झालेला आहे आता.
दीदी पेनला काय केलंय?
काय झालं?
चालत नाही.
चला तर स्वागत आहे सर्वांचं आपल्या लाईव्हमध्ये. तर सर्वांनी कमेंट करा आणि काय प्रश्न आहेत ते सर्व विचारा कमेंटद्वारे, जे की लाईव्हमध्ये.
सलाईन दोन. हा, आणि जे पण लाईव्ह आहे त्यांनी सर्वांनी कमेंट करा.
बरं मॅडम. सो आरोहीची चाललेली आहे इथं मस्ती करणं है ना, जे मी बोलते तेच बोलते नाही का, माझी कॉफी करते. तर मुलांचं असंच चालू राहतं, काय बोलते म्हणून सांगताच येत नाही. लहान मुलं म्हणल्यावर काय मम्मी पप्पाची कॉपीच करत असतात. सो मी जे बोलत आहे लाईव्हमध्ये तेच बोलती, माझीच कॉपी करायला लागली है ना.
माय माय
काय चाललंय आधी? आवरून घे. चला आदित्य आलेला आहे आज शाळेतून.
लगेच आणि लगेच योगा करायला सुटला.
हा, लगेच योगा करायला सुटला ना. योगा संध्याकाळीच करत असते, सकाळी नसते करत, हे दुपारी नसते करत, सकाळी करत असते सकाळी.
हा,
सायंकाळी करते.
सायंकाळी पण करतेत का
तुम्ही करते का दुपारी योगा?
योगा? हम्म. बोल.
हा बघा कसा
सांग त्यांना, बोल ना, बोल. तर योगा कोण कोण करतं सकाळी सकाळी सांगा. आमच्या आदित्याची योगा तर शाळेतून आल्या आल्याच चालू होती. सकाळ दुपार संध्याकाळ 3-4 टाइम योगा करतो तो.
हा एकच योगा करता,
हा, योगाची खूप आवड आहे त्याला नाही का.
फक्त हा एक योगा करतो.
हम्म.
तू बस ना मेंटल.
शाळेतून आले की धिंगाणा चालू होऊन जातो यांचा परत.
आरोहीने आरोहीने आज सुट्टी घेतली.
अवघड आहे. हा. आरोही काय सुट्ट्याच घेत राहते.
कमेंट आली की? कमेंट आली.
बोलतोय.
काय बोल?
बोल ना. जे कपडे बिपडे बदलून या.
कमेंट आली का? राम राम ताई. कमेंट करा.
जाय कपडे बदलून.
बस लय झालं.
जे पण
पाऊस आला ना जोरात? आवाज येत.
जे पण आपले व्हिडिओ
बरं बरं बरं, बस.
बघत आहे त्यांनी कमेंट करा.
जा. हा. हम्म.